आष्टी तालुक्यातील धानोरा येथील माजी सैनिक शेख मुनीरभाई आणि प्राथमिक शिक्षिका ताहेरा मॅडम यांचे चिरंजीव शेख सलमान मुनीर यांची एम पी एस सी मार्फत महसूल सहाय्यकपदी अप्पर कार्यालय आदिवासी विकास विभाग ठाणे येथे निवड झाल्याबद्दल सोमवार दिनांक एकवीस रोजी त्रिदल सैनिक संघटना अहिल्यानगर आणि आष्टी तालुका यांच्या वतीनं सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी त्रिदल सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष कॅप्टन बाळासाहेब आंधळे, आष्टी तालुका अध्यक्ष पत्रकार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर भोसले, आष्टी तालुका संघटक प्रमुख कॅप्टन शेख अब्बास तसेच सुभेदार मेजर अकबर बेग, सचिव आष्टी सुभेदार रामदास पालवे, उपाध्यक्ष सुभेदार चिरके, क्रीडा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आदी पदाधिकारी आणि माजी सैनिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हाजी अस्लम सर यांनी केले, तर कॅप्टन बाळासाहेब आंधळे यांनी माजी सैनिकांच्या प्रत्येक कार्यात त्रिदल संघटना सक्रिय सहभागी असते, माजी सैनिकांच्या मुलांनी उच्च पदावर नियुक्ती मिळवावी अशी अपेक्षा व्यक्त करत शेख सलमान यांना शुभेच्छा दिल्या. Tejwarta news network, Dhanora, Ashti.
याच्यासाठी आपण इथं आलात, त्यांच्या वतीने मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की आपले शेख अब्बास ऑनरी कॅप्टन इन्फंट्रीचे मराठा रेजिमेंटचे रिटायर्ड सैनिक आहेत. कधी बी आपल्याला आष्टीकडं आलं तर बिना चहा पाण्याचं त्यांचे मॅडम आणि त्यांचा स्वभाव असा आहे, ते येऊन देत नाहीत. त्यांच्या आग्रहामुळं मी तुम्हाला विनंती केली की आपण जाता जाता असा एक सत्कार समारंभ आपण अटेंड करूया. त्या शब्दाला मान देऊन आपण इथे एकत्र आला, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
आज आपण येथे सर्वजण सलमान मुनीर शेख धानोरा हे ऑनरी कॅप्टन अब्बास शेख यांच्या साडूचे चिरंजीव तथा हवालदार मुनीर शेख seventy six armoured regiment आणि यांची माता ताहिरा मुनीर शेख, जिल्हा परिषद शिक्षिका धानोरा, या मुलाची महसूल सहकारी अपर कार्यालय आदिवासी विभाग ठाणे येथे नियुक्ती झाली होती. त्याच्यासाठी आपण सर्वजण इथे बीड आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील महिला भगिनी आणि आपण एका लग्न समारंभाला आष्टी येथे गेलो असता आमच्या लक्षात आलं की इथे एका मुलाची अशी अशी नियुक्ती झालेली आहे. हे कॅप्टन अब्बास शेख साहेबांनी आम्हाला थोडं इन्फॉर्मेशन दिली, त्यानुसार आम्ही इथे एकत्र आलो होतो. तर मी बाळासाहेब आंधळे, अध्यक्ष त्रिदल अहिल्यानगर तथा President Anti Corruption Board of Indi Ahmednagar जिल्हा, माझी टीम घेऊन त्या टीममध्ये क्रीडा त्रिदल क्रीडा अध्यक्ष हरिभाऊ चिरके साहेब, त्रिदल खजिनदार अहिल्यानगर तथा आष्टी तालुका त्रिदल उपाध्यक्ष रामदास पालवे साहेब, अविनाश कांबळे साहेब, ऑनरी कॅप्टन अकबर बेग साहेब आणि गणेश बांबे साहेब, डायरेक्टर डायरेक्टर त्रिदल शांतीलाल पवार साहेब, हे आपले सर शिक्ष शेख शेख साहब, ये सभी मिलके यहाँ पर सत्कार का सत्कार का आयोजन किया. वैसा त्रिदल संगठना का मुख्य उद्देश्य ये है कि किसी का जमीन का अतिक्रमण है, कोई सेवानिवृत्त हो जाता है, उसका सत्कार करना, किसी का बच्चा एमबीबीएस में सिलेक्शन होता है, किसी का बच्चा सेना में भर्ती होता है, किसी का बच्चा कोई और एमबीबीएस वगैरह में सिलेक्शन होता है, इसका हम जरूर मालूमात होने से सत्कार समारंभ करते हैं. कोई वीर नारी है, कोई किसी की मदद चाहिए, उसका हम जरूर मदद करते हैं. हमारे अहिल्यानगर त्रिदल संगठन के लिए, टीम के लिए आठ दिन पहले कोलेवाड़ी से लोनी लोनी को ये ऐसे लोनी लोनी हवेली से लोनी हवेली पारनेर से एक ऑनर कैप्टन साहब और एक नायब सूबेदार साहब दो रिटायर्ड हुए थे. कोले कोले बंधु रिटायर्ड हुए थे. उन्होंने बहुत राजनेता से बताया कि हम ऐसे ऐसे रिटायर्ड हो गए हैं, गांव वाले ने हमारा सत्कार समारोह रखा है, आप लोग आ जाओ। लेकिन किसी ने उनको होंकार नहीं भरी। उनको कहीं से पता चला कि त्रिदल टीम अहिल्यानगर कहीं भी किसी की भी मदद करने के लिए हमेशा तत्पर रहती है, तो उन्होंने मेरे से संपर्क किया। चौबीस आवर्स के अंदर मैंने सभी अपनी टीम को स्टैंड बाय किया और पांच गाड़ी लेके हम उधर पारनेर में जाके उनका सत्कार किए। तो एक फिर फौजी भाई का क्या होता है, मान सम्मान रखना, ये हर एक फौजी का अपना कर्तव्य है।
नऊ महिने त्यांच्याशिवाय तुम्हाला कुटुंबाचं आणि सर्व आपल्या याचं पाहावं लागतं. तर माता भगिनींचं फार मोठं तुमची हिंमत आहे आणि तुमची या ठिकाणी फार मोठं यांना सहकार्य आहे की यांचे देशसेवेवर जे सैनिक आहेत, त्यांचे त्या सैनिकाचं कार्य करतात ते केवळ तुमच्या माता भगिनींच्या या पाठिंब्यामुळे. कारण त्यांना माहिती आहे की आपलं घर आपण जर इथं असलो तरी आपली गृहिणी, आपली सर सहधर्मचारिणी, आपली पत्नी ही आपले सर्व कार्य आपल्या पाठीमागे आपल्या पाठीमागे तितक्या कणखरपणे खंबीरपणे करते. म्हणून मी सर्व माता भगिनींचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो की यांचं जे कार्य झालेलं आहे ते केवळ आणि केवळ हे तुमच्यामुळंच झालेलं आहे की या ठिकाणी, कारण कुटुंब हे आपले दोन महिने बिचारे येतात, त्यांच्या पाठीमागे पुन्हा पाहुणे रावळे मित्रमंडळ हे सर्व कार्य आणि त्यातून कुटुंबासाठी वेळ देणं होत नाही. अशा वेळेस तुम्ही आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करता, आपल्या मुलाबाळांकडे लक्ष ठेवता, त्यांना घडवता आणि म्हणून म्हणूनच या.